जामनेर नगरपालिका निवडणुकीचा निकाल अवघ्या 7 दिवसावर येऊन ठेपला आहे. EVM यंत्रे पोलिसांच्या आणि SRPच्या सुरक्षिततेत ITIच्या सभागृहात ठेवण्यात आली आहे. मतदारांना उत्सुकता आहे निकालाची. निकाल काय लागणार? जामनेर नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदी साधना महाजन या बिनविरोध विजयी झाले आहेत. त्याचसोबत भारतीय जनता पक्षाचे 9 नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. आता 17 जागांसाठी झालेल्या लढतीत 59 उमेदवारांचे भवितव्य EVMमध्ये बंद झाले आहे. निकाल काय लागणार याची उत्सुकता सगळ्यांना आहे. नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाविरोधात राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे आणि शिवसेना शिंदे सेना यांच्यात लढत झाली. भारतीय जनता पक्षाचे 27-0 हे उद्दिष्ट आहे. विरोधकांना देखील सत्तेत सहभाग मिळेल अशी अपेक्षा आहे. नेमके काय होणार, कोणाची एंट्री नगरपालिकेत होणार याची चर्चा आणि याची उत्सुकता आता सर्वांना लागून राहिली आहे. निवडणूक काळात जे घडले ते सर्वांसमोर आहे. विरोधी पक्षाने एकसंघ होऊन निवडणूक लढवणे अपेक्षित असताना त्यांच्यात झालेली फाटेफूट, फंदी फितुरी हे कशाचे लक्षण आहे? भारतीय जनता पक्षात एकनिष्ठतेचा बोलबाला आहे. मात्र ज्यांना 10 वर्षे केवळ वेटिंगवर ठेवण्यात आले अशा कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत काय केले असेल याची चर्चा आता दबक्या आवाजात प्रभागात सुरू आहे. बंडखोरी नसली तरी नाराजी आहे. या नाराजीचा फटका कुणाला बसणार याची चर्चा होत असतानाच निकाल काय लागणार याची उत्सुकता वाढली आहे.